अमळनेर तालुक्यातील एकतास गावात ग्रामपंचायतीचे सीसीटीव्ही फुटेज गहाळ केल्याप्रकरणी मारवड पोलीस स्टेशनचे माजी पीआय जयेश धुडकू कलाने तसेच मारवड पोलीस स्टेशनचे माजी तपास अधिकारी किशोर रामकृष्ण पाटील तसेच एकतास गावचे ग्रामसेवक जगदीश दिलीप पवार व एकतास गावाचे माजी सरपंच साहेबराव चिंदा पाटील राहणार एकतास यांचा यांच्या विरुद्ध फिर्यादी श्री गोकुळ आनंदा बच्छाव राहणार एकतास तालुका अमळनेर यांनी अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी अमळनेर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो यांच्या कोर्टात भादवी कलम एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट अ, दोनशे एक, दोनशे सतरा व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. विनोद पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.